नमस्कार, मी Panjab Dakh. आज आहे 28 जुलै 2025 आणि मी आलो आहे दत्त शिरोळ कारखाना, दादांच्या कारखान्यावर आलेलो आहे. तर या कोल्हापूर भागातल्या ह्या शिरोळ भागातल्या जमिनी काय होऊ लागल्या, पाण्यानं जमिनीमध्ये पाणी साचून खराब होऊ लागल्या. म्हणून कारखान्यानं काय केलं, स्वतःचा निधी करून शेतकऱ्याची मदत करून
सबसर्फेस ड्रेनेज
ड्रेनेज म्हणजे निचरा केलं आहे, निचरा प्रणाली केली.
निचरा प्रणाली.
तर ही काय केलेलं आहे की संपूर्ण शेतामध्ये असे पाईपलाईन पाईप काढलेले आहेत, म्हणजे छिद्र आहेत त्या पाईपाला. शेताचं सगळं पाणी याच्यात जातं आणि याचं आउटलेट डायरेक्ट नदीपर्यंत नेलेलं आहे. म्हणजे कोणत्या नदीत?
कृष्णा पंचगंगा.
कृष्णा पंचगंगा.
कृष्णा आणि पंचगंगा नदीत नेऊन हे आउटलेट सोडलेलं आहे. जर वाटलं आपल्याला समजा की शेताला पाणी भरपूर बस झालं तर लगेच हे कॉक सुरू करायचं, मग ह्या शेतातलं पाणी लगेच याच्यातून नदीकडे जातं. तर 2 मिनिटात हे अधिकारी सांगतील समजा.
खालच्या DWC line आहे. ही जी आपली लाईन बघतोय या DWC line आहेत. कारखान्याने एवढा मोठा प्रोजेक्ट हे केलाय की या लाईनची स्ट्रेंथ 50 वर्ष आहे, म्हणजे 50 वर्ष विदाऊट मेंटेनन्स आहे. आपलं हे काम 19 किलोमीटर पूर्ण झालेलं आहे.
19 किलोमीटर.
19, 2021 साली पूर्ण झालेलं आहे. एकही रुपये मेंटेनन्स केलेलं नाही आहे. पूर्ण सायपन पद्धतीनं पाणी जात आहे. आणि हे जे आपण पीक बघतोय हे ह्या म्हणजे आम्ही बघताच लावण जाऊन पहिलं खोडवा आहे, म्हणजे पूर्ण ज्यात काय पिकत नव्हतं, पिकतच नव्हत्या पूर्ण, ते पहिलं खोडवा आहे.
त्या जमिनी पिकतच नव्हत्या पूर्णपणे,
आणि साधारण ह्यांचं 41 41 म्हणजे 82 गुंठ रान होतं भावाभावांचं मिळून. त्यात साधारण यांनी 80 टन ऊस काढलाय, म्हणजे एकरी 1 टनानं ऊस पडलाय पहिलं पीक.
म्हणजे सांगायचं म्हणजे हे जमीन आपलं क्षारयुक्त झाल्यामुळे पिकत नव्हत्या, पण कारखान्यानं काय केलं, स्वतःहून पुढाकार घेऊन हे काम चालू केलं आहे.
पूर्ण नापीक होती.
आणि या ठिकाणी या पहिल्या वर्षी हे खोड्याचं पीक बघा असं एवढं एवढं आलेलं आहे. हे तर ह्या शेतामध्ये म्हणजे पाणी इतकं साचत होतं, पण काय केलं, नाला न करता हे संपूर्ण असं तंत्रज्ञान या ठिकाणी विकसित केलेलं आहे. आणि या ठिकाणी जर आपल्याला वाटलं की पाणी शेतामध्ये भरपूर झालं, लगेच कॉक सोडून लगेच याच्यातलं पाणी निचरा करून देता येतं. जर आपल्याला वाटलं पाणी द्यायचं तर लगेच हे कॉक बंद करता येतं. म्हणजे हे जमिनीतलं पाणी बाहेर काढून देण्याची व्यवस्था आहे आणि वरी आणायची व्यवस्था मधून असा हा प्रयोग दत्त शिरोळ कारखान्याने केलेला आहे.